नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आपल्या चॅनलवरती बऱ्याच दिवसांपासून रेसिपी व्हिडिओज मी टाकू नव्हते शकत काही वैयक्तिक कारणांमुळे. तर कम्युनिटीलाही मी काही टाकू नव्हते शकत. तर म्हटलं की आज छानपैकी तुळशीचं लग्न करणार आहे ना दारामध्ये, तर मी म्हटलं की एक व्लॉग बनवून सर्वांसोबत शेअर करूया आणि इथून पुढे रेसिपी व्हिडिओजला सुरुवात करूया. तर आत्ता तुळशीच्या लग्नाची काही तुळशीच्या लग्नाची काही पूर्वतयारी झालेली आहे आणि काही तयारी बाकी आहे. तर पुढे आम्ही काय काय करणार आहोत ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बनवणार आहे सर्वांसाठी व्हेज पुलाव, तो तुमच्यासोबत शेअर करते. तर याआधी मी व्हेज बिर्याणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर आज व्हेज पुलाव मी बनवत आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये. तर त्याची रेसिपी शेअर करते आणि पुढे काय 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 अजून तयारी करणार आहोत तर ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. चला तर रेसिपी दाखवते तुम्हाला व्हेज पुलावची. व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतली आहे. तर इथे बघा, टोमॅटो असे जाडसर चिरून घेतले, कांदा उभा चिरून घेतला आहे, पाच सहा असे बटाटे मोठ्या मोठ्या आकारात चिरले, पाव किलो हे गाजर घेतले, पाव किलो फरसबी घेतली आहे आणि पाव किलो हा फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरचे असे मोठे मोठे तुरे कट करून घेतलेत. एक किलो तांदूळ हा पंधरा ते वीस मिनटं चांगला स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेतला आणि भिजत ठेवला आहे. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट केलेली आहे आणि तीन चार हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे बरं का याच्यामध्ये. तर लसणाचे ना मी तीन गड्डे घेतले मोठे मोठे आणि आलं दोन ते अडीच इंच यामध्ये वापरलेलं आहे. आणि याची अशी जाडसरच पेस्ट केली, एकदम फाईन पेस्ट नाही केली आहे. त्यानंतर इथे कढीपत्त्याच्या तीन ते चार काड्या घेतल्या, तमालपत्र घेतली आहे आणि आता इथे फोडणीची तयारी करते. तर गरम मसाल्यांमध्ये मी फार काही गरम मसाले वापरले नाही आहे, फक्त इथे ना चार अशा हे घेतलं आहे, वेलची घेतलं आहे आणि पाच सहा लवंगा घेतल्या आहे. जास्त गरम मसाले वापरणार नाही आहे पुलावमध्ये. तर आता ना फोडणी करून घे. पुलावला फोडणी करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर एवढं तेल वापरलेलं आहे आणि यामध्ये दीड ते दोन चमचे इतकी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडलेली आहे. आता यात हे काही गरम मसाले घालून घेऊयात, तेजपान, लवंग आणि वेलदोडे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, आलं लसूण पेस्ट सगळी टाकून चांगली परतून घ्यायची आहे, मंद आचेवर परतायची आहे.
आता यात बारीक चिरलेला सगळा कांदा टाकून घेतला. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. सगळ्या भाज्या टाकून चांगलं परतून घेतलंय. आता ह्या भाज्या चांगल्या परतल्यानंतर यात बटाटा पण टाकायचा आहे. सगळ्या भाज्या चांगल्या परतून झाल्यावर त्यात सगळे सुके मसाले टाकून घेतलेत आणि आता सुके मसाले पण भाज्यांसोबत एकत्र करून घ्यायचे.
सगळे मसाले टाकून घेतले आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
सुक्या मसाल्यांचं प्रमाण आणि बाकी सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथे पण तुम्ही चेक करू शकता. तर मसाले देखील व्यवस्थित परतून घेतले. सर्व भाज्या आधी पन्नास टक्के शिजवून घेतल्या आहे आणि त्यानंतर यामध्ये भिजवलेला तांदूळ टाक टाकून घेतलेला आहे. म्हणजे भात आणि ज्या भाज्या आहेत त्या एकसारख्या शिजल्या जातील सगळ्या. तर भाज्या शिजताना मी अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेत तांदूळ व्यवस्थित एकत्र करून घेतला आणि सगळा भात शिजवण्यासाठी एक ते दीड लिटर गरम पाण्याचा इथे मी वापर केला आणि आपला व्हेज पुलाव इथे मस्त तयार झालेला आहे. त्यासोबत कोशिंबीर देखील मस्त तयार करून घेतली आहे. आता इथे जेवणाची तयारी तर झालेली आहे, बाहेर तुळशीच्या लग्नाची तयारी देखील मी करून घेतली आणि इथे आम्ही आणि आमचे शेजारी असे दोघांनीही, माझी पण तुळस होती आणि त्यांची पण, असं मस्त इथे तुळशीचं लग्न लावत आहोत.
सावधान. आताच कळलं सावधान काय बोलतात. सावधान. हो, येतंय, बोला ना त्यांच्यासोबत. तुम्हाला येतं, बोला त्यांच्यासोबत.
नाही नाही जमत.
फटाकडे आहेत.
बॉम्ब आहे. सावधान, सावधान,
झाली वाटतं.
सावधान.
छान आहे.
फोनच केला नाही परत.
रुमाल असलं चालतंय की डोक्यावर पूजा करायला.
हो हो, रुमालही चालतो ना.
काय मी म्हणलं आता कॉलच करायचं नाही, मी म्हणलं फोनच करायचं नाही म्हणलं. बघा तुमच्या, मी काय कॉल करणार नाही.
ते हा?
चालेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
मोरया. मोरया.
मंगलाष्टक झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतली आणि मी पहिल्यांदाच तुळशीचं लग्न लावत होते, पण माझ्यासोबत ज्या ताई होत्या त्या दरवर्षी लावतात तुळशीचं लग्न, तर त्यांना माहीत होतं कशी मांडणी करायची आणि काय काय असतं. तर त्यांनीच मला सांगितलं आणि त्या पद्धतीने आम्ही दोघींनी मिळून सर्व तयारी केली आणि इथे तुळशीचं लग्न असं या पद्धतीने लावलं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. पण सर्व हा तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रम जो चालू होता आणि झाल्यानंतर इतकं छान प्रसन्न वाटत होतं. खूप सुंदर असं वातावरण, मस्त वातावरणात प्रसन्नता होती, खूपच छान. तर सगळ्यांनी आम्ही मिळून आरती करून घेतली आणि त्यानंतर मुलांनी मस्त फटाके वाजवले आणि एकदम छान हा तुळशीचा लग्नाचा कार्यक्रम अगदी छान असा पार पडला. तर कसा वाटला आजचा हा व्लॉग हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
तनिष.